नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल मावळ न्यूज. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वडगाव मावळ येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या आदेशान्वये मावळ आणि राज्यातील सर्व भाजपच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. तसेच या निमित्ताने वृक्षारोपण, गरजूंना अन्नधान्य वाटप, तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असे कार्यक्रमही घेण्यात आल्याचे प्रदेशाध्यक्षांकडून सांगण्यात आले होते. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आंदर मावळ, वडगाव मावळ कामशेत मंडळमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्यात आला. शिबिरामध्ये रक्तदात्यांनी भाग घेतला. त्यांना भेटवस्तू म्हणून हेल्मेट सर्टिफिकेट वाटप करण्यात आले. कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीमधील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इतर सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, नागरिक आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. यामध्ये महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश भेगडे, माजी सभापती निवृत्ती शेटे, मावळचे प्रभारी भास्करराव म्हाळसकर, ज्येष्ठ नेते शांताराम काजळे, माजी सरचिटणीस अविनाश बवरे, माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, माजी उपसभापती शांताराम कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर भोसले, माजी सभापती प्रवीण चव्हाण, प्रदेशचे सदस्य जितेंद्र बोत्रे, मंडलाध्यक्ष अभिमन्यू शिंदे, महिला आघाडीच्या अध्यक्षा सायली बोत्रे, वडगावचे युवकाध्यक्ष आतिश ढोरे, वडगावचे शहर अध्यक्ष संभाजी म्हाळसकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांपैकी देवराम सातकर, संजय वाडेकर, प्रसाद पिंगळे, विजय जाधव, शंकर भिलारे, भूषण मुथा, अंबादास बवरे, रवींद्र काकडे, कल्पेश भोंडवे, अमोल धेडे, एकनाथ शेटे, नामदेव शेडगे, प्रवीण शिंदे, रोशन शिंदे, विठ्ठल तुर्डे, संतोष आसवले, अक्षय मस्के, समीर भोसले, मकरंद बवरे, युवराज म्हाळसकर आदी कार्यकर्त्यांसह सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वडगाव येथील भारतीय जनता पार्टीच्या मुख्यालयामध्ये हा कार्यक्रम उत्साहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी रक्तदान करण्यासाठी रक्तदात्यांनी भरगच्च गर्दी केली होती. या कार्यक्रमातील पुढील अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.